मित्रांनो, जे हे गाले आहेत ना, गाले भरून पाणी वाहता बघू शकता तुम्ही पूर्ण. आणि ते कड असतात एकदम बारीक असतात तरी ती वर तगत वाहता. अजून थोडा बाकी, अजून जोरात पाऊस लागला ना रात्रभर तर अजून भरपूर वाहतात. या पाणी भरपूर आहे, पण वावरा तरी गावाचं नाही.
नमस्कार मित्रांनो, मी KOKANI KAUSTUBH स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, लास्ट टाईम आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असतालाच, अखेरकार भरपूर पाऊस लागलो आज. आणि आमच्या जो तलाव बोलतात, काही काही ठिकाणी नदी बोलतात, तर नदी जसं आमचा तलाव आहे, तलावाला भरपूरच पाणी आलेलं आहे. तुम्हाला दाखवतो, पूर्ण वाहून जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपली डेलीची पायवाट आहे, इथनं जे जातो ना त्याच बघू शकता पूर्ण पाणी भरलेलं आहे इथे. हे तिथनं वरनं पाणी येतं आहे पूर्ण. आणि जो हा आमचा बॅटबॉलचा मैदान होता तो पण फुल भरलेला आहे. हे इथनं वाळी वाहते पूर्ण खाली, तर बघू शकता पाणी बघा ढोपरा एवढे. तर इथे भरपूर पाणी आलेलं आहे. इथे एवढं पाणी आलं तर तिथे किती पाणी आलं असेल तळ्यामध्ये. तर चला आपण जाऊया आता हळूहळू पुढे. तर मित्रांनो बघा, ढोपरापर्यंत पूर्ण पाणी आलेलं आहे आपल्या ढोपरापर्यंत, आणि तिथं पुढपर्यंत अजून बाकी आहे. किती पाणी असेल पुढे, पाण्यातून ना चालायला पण नाही होत आहे. ते तिथं पूर्ण पाणी गेलेलं आहे, हे पाणी पूर्ण इथे गेलं आहे. तर अखेरकार इथलं हे पण पाणी संपलं. आता हा जो तलाव आहे, म्हणजे ही जी जागा उरलेली आहे, तर अजून एवढा जोरात पाऊस नाही आहे. म्हणजे जेवढं पाणी जेवढं तळ्याला पाणी आलं आहे ना, तेवढं अजून बाहेर पाणी तर नाही आलं आहे. नाही तर हरवर्षी हे सगळं भरतं, हे सगळं पूर्ण भरतं फुडतगत. तुम्हाला दाखवतो, ते दिसत असेल तुम्हाला पाणी वाहतंय, बघू शकता. तर मित्रांनो, पावसामध्ये ना, जोरदार पावसामध्ये हे जेव्हा आपण ज्या वाटेने चालतो ही सगळी वाट भरलेली असते. आणि तिथे वरती जे बांधावरती बांध तुम्हाला वरचं माहिती असेल, तिथे लोकं उभे राहतात. म्हणजे पूर्ण फिरून जायला लागतं इथे यायचं असेल तर, कारण की हे सगळं भरतं पावसामध्ये, म्हणजे जेव्हा हूर येतो तेव्हा. आता बघू शकता पाणी आहे. जर अजून रात्रभर पाऊस पडला ना तर हे पूर्ण असणार, म्हणजे तुम्हाला दाखवलं हे पूर्ण भरून जाईल उद्याच्याला. तर आता पाणी बघू शकता, तर बघा पूर्ण इतकं पाणी आलेलं आहे, वाहतंय जोरदार. अगर कोणी याच्यामध्ये पडलं तर भेटणार पण नाही, भेटणार म्हणजे भेटेल कुठेतरी जर पकडलं तर, पण वाहतं पाणी बघू शकता तुम्ही. तर काल सकाळपर्यंत हे जे इथे काठ्या काठ्या दिसतं तुम्हाला, इथपर्यंत पाणी होतं. म्हणजे बाहेरचा जो कचरा आहे तो पूर्ण आत्तागत आलेला, म्हणजे एवढं पाणी होतं. पण आता थोडंसं आटतंय पाणी, म्हणजे कमी झाला पाऊस थोडा आता कमी झाला आहे सकाळपासून बोलायला गेलं तर. तर बघा ही सगळी जागा आहे ती. तर हे बघू शकता, हे पूर्ण पाणी वाहतंय इकडनं.
पाणी पूर्ण खदूळ आहे बघा. तुम्हाला बोललेलं ना, हे बघा काल तर काय तिथपर्यंत पाणी होतं, पण हा कचरा पूर्ण वर आला, म्हणजे हे सगळं भरलेलं पूर्ण, पण आजच्याला थोडं कमी झालं आहे. तर वरतीच बांधावरती जाऊन बघूया आपण. तर हे बघा आता वरती जाऊया. इथे पण हे बारके परेसारखे असतात, वाघेसारखे, हे सगळं हे पण थोडं थोडं नॉर्मल पाणी आलेलं आहे. हे बघा फुल भरलं, तिथे पण पाणी भरलेलं आहे, छोटे मोठे डबके असतात तिथे. हा बघा हे इथे पूर्ण भरलं आहे. वरनं तुम्हाला दिसणार पाणी कसं वाहतंय बघा, इथे बारीक बारीक वाहतंय सगळं. चलूया वरती चढून घेऊया आधी आपण, आणि वर गेल्यावर तुम्हाला दाखवतो. तर गाल्यांमध्ये आलेलं आहे, गाल्यांमध्ये बघू शकता. मागच्याच व्हिडिओमध्ये आपण केलेलं की इथे जे असतात ते चढणीचे मासे चढतात वरती. ते गाळ्यांमध्ये बघा किती प्रेशरमध्ये पाणी वाहतंय, पूर्ण तिथं भरलेले आहेत. मित्रांनो जे पाणी आहे ते नॉर्मल खालच्याच लेअरला आहे, म्हणजे अजून जोरात पाऊस पडला नंतर पूर्ण वर तगत वाहतं, म्हणजे साईज जरा मोठी असते, म्हणजे पूर्ण मी बोललो ना तुम्हाला वर तगत वाहतं ते तसं असतं, पाणी जरा जास्त मध्ये वाहतं. आपण तळ्यातलं पाणी बघूया. तर मित्रांनो बघू शकता हा तळा, इथे पण पाणी बघा केवढं आहे, इथलं सगळं पाणी बाहेर पडते, प्रेशरने वाहतं मित्रांनो. हे बघा इथे बघू शकता, जो कचरा असतो तो सगळा निघून जाणार इथनं. बघा तिथलं काय ना काय काय ना काय छोटा मोठं सगळं वाहत येते. ते बघू शकता पाणी पूर्ण हळूहळू वरती वरती चढतंय त्या कडेने. आता उद्याच्यापर्यंत पूर्ण इथपर्यंत पण भरून जाईल. चला खाली उतरून घेऊया आधी आपण. मित्रांनो तुम्ही बघितलंच असतालाच. तर मित्रांनो पावसामध्ये कसे बुळबुळीत झालेलं असतं जरा, म्हणून जरा सावधानीने उतराक लागता, पाय घट लावूक लागतात. तर बघू शकता हळूहळू पाणी वाढता, वर तगत येता पाणी. ते बघा तिथे पण बघू शकता तुम्ही हळूहळू पाणी वाढत जातं. कारण आपण पण बघून इलेलो असो. आता पाऊस तर नाही आहे एवढं, मग तुम्ही पण बघितलं असताना पाणी आता भरपूर आहे. जर रात्रभर पाऊस अजून पडलो तर पाणी अजून येऊची शक्यता असा. मग व्हिडिओ बघितला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हे व्हिडिओ आपल्या मित्रांपासून सगळ्यांना शेअर करा. तर भेटू आपल्या चॅनल सगळ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाकी सगळ्या देवाक काळजी.